नमस्कार मित्रांनो, Cloud Engineering in Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या सिरीजमध्ये आपण पाहणार आहोत AWS architecture मूलतत्वे, म्हणजेच AWS architecture fundamental. Architecture, AWS architecture म्हणजे काय? AWS architecture म्हणजे AWSवरील विविध सेवा, संसाधने व त्यांचे परस्पर संबंध व कार्यपद्धती. ही रचना अशी असते की ती स्केलेबल, वाढवता येणारी, सिक्युअर आणि हायली अवेलेबल असते. आता तुम्ही खालच्या डायग्राममध्ये की पिक्चरमध्ये बघू शकता, इकडे चार प्रकारची सेवा आहेत: कम्प्यूट, स्टोरेज, डेटाबेस आणि नेटवर्किंग. ह्या चारही सेवा एकमेकांशी इंटिग्रेटेड केलेले असतात, जेणेकरून आपल्याला स्केलेबिलिटी मिळेल, सिक्युरिटी मिळेल आणि हाय अवेलेबिलिटी मिळेल. आता हे जे सर्व्हिसेस आहेत, कम्प्यूट, स्टोरेज, नेटवर्किंग, डेटाबेस आणि अन्य सर्व्हिसेस, हे आपण येणाऱ्या काही स्लाईडमध्ये, काही व्हिडिओजमध्ये आपण इन डिटेल आणि प्रॅक्टिकल बघणार आहोत. त्यामुळे आता जरी तुम्हाला हे समजत नसेल तरी काळजी करण्याचं कारण नाही, कारण हे आपण सर्व गोष्टी प्रॅक्टिकली एक्झाम्पल विथ एक्झाम्पल आपण बघणार आहोत. आता AWS आर्किटेक्चरचे मुख्य कोर कंपोनंट काय आहे? तर कोर कंपोनंट फर्स्ट आहे रिजन. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये हे खूप इन डिटेल्स बघितलं की रिजन काय असतं, अवेलेबिलिटी झोन काय असतं, एज लोकेशन काय असतं. रिजन AWS जगभरात भौगोलिक विभाग असतो, तयार करून सेवांचा प्रसार करतो. प्रत्येक रिजनमध्ये एकापेक्षा जास्त अवेलेबिलिटी झोन असतात. उदाहरणार्थ Mumbai, North Virginia. Availability zone काय असतं? एका रिजनमध्ये 2 किंवा 6 डेटा सेंटर असतात, ते एकमेकांपासून वेगळे असतात, नेटवर्कनी जोडलेले असतात. जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की डायव्हर्स फायबरनी ते कनेक्ट केलेले असतात. याचे फायदे काय होतात? एक तर डेटा रिप्लिकेशन होतो प्रत्येक अवेलेबिलिटी झोनला. फेल ओव्हर झालं तर एका रिजनचं फेल ओव्हर दुसरा रिजन कवरिंग करतो आणि हायली अवेलेबल होते. म्हणजे तुमच्या एखादं अप्लिकेशन असेल, सर्व्हिस असेल, ती बंद न होता ती तुमची कंटिन्यू चालू राहते. एज लोकेशन. एज लोकेशन हे CDNसाठी वापरली जाणारं ठिकाण आहे, म्हणजे कंटेंट डिलिव्हरी नेटवर्क. म्हणजे युजरच्या जास्त जवळचा जे लोकेशन असेल तिकडनं युजरला डेटा प्रोव्हाइड केला जातो, पुरवला जातो. आता ही एज लोकेशनची सर्व्हिस आहे, ही इंटिग्रेट केलेली असते क्लाउड फ्रंट या सर्व्हिसेसची. आपण येणाऱ्या काळामध्ये बघणार याचे प्रॅक्टिकल एक्झाम्पल बघणार आहोत. उदाहरणार्थ आपण ते प्रॅक्टिकली करणार आहोत आणि कशा प्रकारे आपल्याला एज लोकेशन युजरचं परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करते, त्याला data availability as fast as लवकरात लवकर कसे देण्याचा प्रयत्न करते आपण पाहणार आहोत.
आता AWSचे सर्व्हिसचे काही कॅटेगरीज आहेत. आता ह्या कॅटेगरी ज्या आहेत हे 6 प्रकारामध्ये विभागले गेलेले आहेत. पहिली आहे कम्प्यूट, म्हणजे जिकडे आपण हार्डवेअर रिलेटेड, हार्डवेअरच्या संबंधित जे सर्व्हिसेस त्यांचा आपण विचार करतो. उदाहरणार्थ EC2, जिकडे आपण आपला व्हर्च्युअल सर्व्हर बनवू शकतो. लांबडा, जिकडे आपल्याला कोणत्याही सर्व्हरची गरज लागत नाही, तिकडे आपण फक्त आपला सोर्स कोड टाकायचं, that's it. Elastic Beanstalk, जिकडे आपल्याला नाही सर्व्हर क्रिएट करायची गरज, काही करायची गरज, आपण आपला सोर्स कोड फक्त डिप्लॉय करायचं, AWS सर्व काळजी घेतो. दुसरी आहे स्टोरेज, जसं की S3, Elastic Beanstalk, okay, sorry, Elastic Block Storage, Glacier. तिसरी आहे नेटवर्किंग, जिकडे व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउड आहे, राऊट 53 आहे, क्लाउड फ्रंट आहे. डेटाबेस सर्व्हिसमध्ये आहे RDS, Relational Database Services, DynamoDB, Aurora. मॉनिटरिंगमध्ये आहे क्लाउड वॉच, क्लाउड ट्रेल. सिक्युरिटीमध्ये आहे IAM, Identity Access Management, KMS, Key Management System, Shield आणि वेब अप्लिकेशन फायरवॉल. ह्या सर्व गोष्टी आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत. त्यामुळे आताच जरी तुम्हाला हे काही बरोबर वाटत असेल किंवा समजत नसेल तर काळजी करण्याचं कारण नाही आहे. AWSमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डिझाईनचे काही तत्त्व आहेत, ठीक आहे. तर त्यांची 6 मुख्य तत्त्व कोणती आहेत आपण बघणार, त्याला आपण पिलर म्हणतो AWSचं. फर्स्ट आहे ऑपरेशनल एक्सलन्स, म्हणजेच सेवा व्यवस्थापन आणि प्रक्रिया सुधारणा. सेकंड आहे सिक्युरिटी, डेटा संरक्षण, IAM आणि इन्क्रिप्शन. म्हणजे तुमचा जो काही डेटा असेल, फाईल असेल, ती नॉर्मल सेव्ह न होता ती इन्क्रिप्टेड झाली पाहिजे. तर इन्क्रिप्शन काय असतं आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. फक्त एवढं लक्षात ठेवा, इन्क्रिप्शन म्हणजे समजा तुम्ही एखादी फाईल स्टोअर केली असेल, त्याच्यामध्ये एखादा डेटा असेल की this is the content of this file, पण जेव्हा तो स्टोअर होणार किंवा इन्क्रिप्ट होणार तर तो आपल्या डोळ्यांनी डायरेक्ट आपल्याला वाचता येणार नाही आहे. म्हणजे नॉर्मल जर तुम्ही ओपन केली फाईल तर तुम्हाला डायरेक्टली वाचता येणार नाही आहे. ती जेव्हा स्टोअर होते S3 या सर्व्हिस थ्रू AWSमध्ये ती इन्क्रिप्ट केलेली असते, म्हणजे जेणेकरून तो डेटा सिक्युअर राहतो. Reliability, fail over, backup, recovery मिळते. परफॉर्मन्स इफिशियन्सी, राईट टाईमला राईट तुम्हाला सेवा सर्व्हिसेस अवेलेबल होतात. स्केलेबिलिटी मिळते. उदाहरणार्थ तुम्हाला मी एक मागच्या व्हिडिओमध्ये उदाहरण दिलेलं आहे की आता माझं एखादं अप्लिकेशन आहे, त्या अप्लिकेशनवर 100 युजर आले आणि त्या जास्त लोड आला त्या अप्लिकेशन सर्व्हरवर, तर तो अप्लिकेशन सर्व्हर किंवा AWSमध्ये अशी तरतूद केली असते की जसं जास्त लोड आला या पर्टिक्युलर पर्सेंटपर्यंत, तर AWS एक दुसरा व्हर्च्युअल सर्व्हर ऑटोमॅटिकली क्रिएट करतो. तर त्याला म्हणतात स्केलेबिलिटी. कॉस्ट ऑप्टिमायझेशन आहे, म्हणजे खर्च कमी ठेवणे, हव्या असणाऱ्या सर्व्हिसेस ॲक्टिव्ह ठेवणे, बाकीचे डिॲक्टिवेट किंवा डिलीट करणं.
सस्टेनेबिलिटी म्हणजेच काय, पर्यावरणपूरक उपाय, जेणेकरून आपले अवाढव्य रिसोर्स किंवा सर्व्हिसेस क्रिएट न करता आपल्याला जे हवं आहे त्या आपल्या मागणीनुसार, आपल्या गरजेनुसार त्या सर्व्हिसेस चालू ठेवणं. आता AWSमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डिझाईनचे काही आपण जसे बघितले ऑपरेशनल एक्सलन्स, तर तुम्ही खाली बघू शकता की AWSचे पिलर आहेत हे, त्यांना पिलरचा आयकॉन दिलेला आहे AWSने, कारण प्रत्येक जी सर्व्हिस आहे ही याच 6 तत्वावर आधारित आहे. याच्यामध्ये एक दुसरे आहे AWS networking architecture. आता या नेटवर्किंग आर्किटेक्चरमध्ये महत्त्वाचे 2 सर्व्हिस येतात. एक व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउड, जिकडे युजरला स्वतःचा वैयक्तिक नेटवर्क तयार करता येतो, त्याच्यात subnet, route table, internet gateway, NAT gateway यांचा समावेश असतो. सिक्युरिटी ग्रुप्स असतात, NACLs यांनी ती सिक्युअर केलेली असते, सुरक्षितता वाढवलेली असते. दुसरी सर्व्हिस आहे DNS Route 53. तुम्हाला स्वतःचा डोमेन नेम सिस्टम क्रिएट करायची असेल, तुम्ही एखादी वेबसाईट बनवली असेल, त्याला तुम्हाला नाव द्यायचं असेल, ते तुम्ही या सर्व्हिस थ्रू करू शकता. आणि कंटेंट डिलिव्हरी नेटवर्क हे आपण पाहिलेलंच आहे काय की जो जवळचा असेल, युजरचा जवळचा जो लोकेशन असेल सर्व्हरचं एज लोकेशन, तिकडं त्याला डेटा प्रोव्हाइड केला जाईल. तुम्ही खालच्या पिक्चरमध्ये बघू शकता की एक VPC आहे, म्हणजे व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउड आहे, त्याच्यात त्यांनी 2 सर्व्हर बनवलेले आहेत आणि जेव्हा इंटरनेट गेटवेने त्यांनी कनेक्ट केलेलं आहे, जेव्हा कोणी युजर येईल तो जर ऑथेंटिकेटेड असेल या VPCमध्ये एंट्री कराल तरच ह्या गोष्टी त्याला अवेलेबल होतील. नेक्स्ट आहे AWS compute architecture. त्याच्यामध्ये महत्त्वाचे सर्व्हिस असतात EC2, जिकडे इलॅस्टिक कम्प्यूट क्लाउड म्हणतो त्याला, तिकडे तुम्ही तुमचा व्हर्च्युअल सर्व्हर तयार करू शकता. वेगवेगळे इन्स्टंट प्रकार आहेत तिकडे, म्हणजे इन्स्टंट म्हणजे काय की ऑपरेटिंग सिस्टमचे प्रकार, मग तो विंडो असेल, लिनक्स असेल, वेगवेगळे लिनिक्समध्ये पण वेगवेगळे कॉन्फिगरेशन असणार, विंडोमध्ये वेगवेगळे कॉन्फिगरेशन, त्याचे CPU, RAM हे तुम्ही तुमच्या गरजेनुसार निवडू शकता. ऑटो स्केलिंग म्हणजे जसं आपण बघितलं की ट्रॅफिकनुसार इन्स्टंट वाढवणे आणि कमी करणे. उदाहरणार्थ माझं एखादं अप्लिकेशन आहे, ई-कॉमर्स पोर्टल आहे, मला माहीत आहे की दिवाळीच्या सीझनमध्ये त्या पोर्टलवर जास्त ट्रॅफिक होतं, म्हणजे जास्तीत जास्त युजर खरेदी करतात. तर त्यावेळी मी काय करणार, जर माझ्या त्यावेळी आता 2 सर्व्हर आहेत, पण दिवाळीच्या टायमाला मला माहिती आहे जास्त लोड येणार, तर मी काय करणार, त्याला ऑटो स्केलिंगमध्ये टाकणार. जेव्हा लोड जास्त येणार तर AWS automatically त्यांची इन्स्टंट वाढवणार, म्हणजे व्हर्च्युअल सर्व्हर क्रिएट करणार, आणि जेव्हा ट्रॅफिक कमी होणार त्यावेळी तो ऑटोमॅटिकली इन्स्टंट रिड्यूस करणार, कमी करणार.
नेक्स्ट आहे इलॅस्टिक लोड बॅलन्स, जिकडे आपण ट्रॅफिक विविध इन्स्टंटवर डिस्ट्रीब्यूट करतो. ओके, उदाहरणार्थ खालच्या पिक्चरमध्ये बघा की इंटरनेटमधनं युजर येतो आणि माझ्या ॲप्लिकेशनवर जातो, समजा ई कॉमर्स पोर्टल आहे, आणि लोड बॅलन्स काय करतो, लोड बॅलन्स जी काय ट्रॅफिक होते ती माझ्या अवेलेबल असणार म्हणजे माझ्याकडे असणाऱ्या सर्व्हर्सवर डिस्ट्रीब्यूट करतो. मग समजा उदाहरणार्थ माझ्या या इंटरनेटवर 1000 युजरनी लॉग इन केलं आहे किंवा ॲक्सेस केलं आहे आणि माझे 2 व्हर्च्युअल सर्व्हर आहेत, तर लोड बॅलन्स त्याला डिस्ट्रीब्यूट करणार 500 500. पण या डिस्ट्रीब्युशनमध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत की तुम्ही वेगवेगळ्या पॅरामीटरवर किंवा कंडिशनवर तुम्ही ट्रॅफिक डिस्ट्रीब्यूट करू शकता. आपण येणाऱ्या प्रॅक्टिकल सेशनमध्ये पाहणार आहोत. नेक्स्ट आहे AWS storage architecture. आता या स्टोरेजमध्ये तुम्हाला 3 प्रकारचे महत्त्वाचे सर्व्हिस दिले जातात. एक S3, जिकडे तुम्ही ऑब्जेक्ट स्टोरेज स्टोअर करू शकता, फाईल्स, इमेजेस, व्हिडिओज. त्याच्यानंतर आहे EBS, elastic block storage. हा EC2 इन्स्टन्ससाठी स्पेसिफिकली असतो. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या लॅपटॉप आहे किंवा कम्प्युटर आहे, प्रत्येकाला हार्ड डिस्क असते, त्याप्रमाणेच EBSला सुद्धा एक ब्लॉक स्टोरेज दिलेला असतो. थर्ड आहे ग्लेशियर. त्याच्या ग्लेशियरमध्ये काय असतं की तुम्ही एखादा डेटा आहे, तुम्हाला भरपूर दिवस किंवा महिने किंवा वर्ष तुम्हाला तो संग्रहित करायचा असेल तर त्यासाठी ग्लेशियरची सर्व्हिस दिलेली असते. आता AWS काय म्हणतं की तुम्ही जो S3मध्ये जो डेटा स्टोअर करणार किंवा ठेवणार त्याची ते किती गॅरंटी देतात आहे, तर 99.99999%. म्हणजे डेटा काही गहाळ होण्याची किंवा करप्ट होण्याची चान्सेस नाही आहे. आता तुम्ही खालचं डायग्राम बघा, याची लाईफ सायकल कशी असते, ठीक आहे, त्याची जीवन प्रणाली ती कशी होते. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा फाईल क्रिएट स्टोअर करतात S3 ऑब्जेक्टमध्ये किंवा सर्व्हिसमध्ये, ती 30 डेजपर्यंत नाही वापरली गेली तर ती जाते S3 standard infrequent लेवलला. त्याच्यानंतर तुम्ही 60 दिवसानंतर पण ती वापरली नाही तर ती जाणार S3 ग्लेशियरमध्ये. आणि जर 465 डेजमध्ये पण तुम्ही दिवसामध्ये पण नाही वापरली तर ती जाणार डिलीट ऑब्जेक्टमध्ये. तर अशा प्रकारे हे स्टोरेजचं व्यवस्थापन होतं. AWS आपला हाय अवेलेबिलिटी देतो आणि फॉल्ट टॉलरन्स देतो. आता हाय अवेलेबिलिटी म्हणजे काय की एकच डेटा मल्टिपल अवेलेबिलिटी झोनमध्ये स्टोअर करून ठेवणे किंवा सेंटरमध्ये स्टोअर करून ठेवणे, जेणेकरून एका डेटा सेंटरचा लॉस झाला किंवा सर्व्हिस बंद झाली तर दुसरा डेटा सेंटर त्याला सपोर्ट करून ती सर्व्हिस कंटिन्यू करतो. म्हणजे तुमच्या अप्लिकेशन किंवा सर्व्हिसमधून कुठेही खंड येत नाही.
सेकंड आहे फॉल्ट टॉलरन्स. जसं मी तुम्हाला सांगितलं की एखादी सेवा बंद झाली तर तुमचं डाऊन टाईम खूपच कमी असतो. आता उदाहरणार्थ समजा ऑन प्रिमाइसमध्ये एखादं अप्लिकेशन तुमचं फेल झालं किंवा टेक्निकल प्रॉब्लेम झाले तर तुम्हाला त्याचाच बॅकअप किंवा दुसरा अल्टरनेट उपाय करण्यासाठी खूप वेळ लागतो. पण AWSमध्ये तसं नाही आहे. इन्स्टंटली AWS redirect करतो जिकडे ती सर्व्हिस कंटिन्युएशन असेल, चालू असेल, अशा अवेलेबिलिटी झोनमध्ये तो तुम्हाला ती ट्रॅफिक रिडायरेक्ट करतो. त्याच्यानंतर आहे सिक्युरिटी आर्किटेक्चर. सिक्युरिटी आर्किटेक्चरमध्ये तुम्हाला मिळतं IAM म्हणजे आयडेंटिटी ॲक्सेस मॅनेजमेंट, जिकडे आपण युजर्स आणि त्यांचे वेगवेगळे ग्रुप्स बनवू शकतो, त्यांना परवानगी देऊ शकतो. सेकंड आहे MFA, multi factor authentication, जिकडे तुम्ही जसं दुहेरी प्रमाणीकरण म्हणतात, त्याला सेकंड ऑथेंटिकेशन म्हणतात. जसं आपण बँकेमध्ये मनी ट्रान्सफर करतो किंवा काही ट्रान्झॅक्शन करतो, त्यावेळी आपल्याला OTP येतो. तर OTP हा काही नाही तर एक MFAचाच एक माध्यम आहे. तिसरं आहे इन्क्रिप्शन. म्हणजे ज्याप्रमाणे मला सांगितलं की डेटा हा नॉर्मली स्टोअर होत नाही, नॉर्मल फॉर्मॅटमध्ये स्टोअर होत नाही, तर तो इन्क्रिप्ट केला जातो AES 256 या स्टँडर्डप्रमाणे. आता हे इन्क्रिप्शनचं स्टँडर्ड आहे, त्या स्टँडर्डप्रमाणे डेटा तुमचा इन्क्रिप्ट केला जातो. चौथा आहे शील्ड आणि WF. ठीक आहे, तर शील्ड ही काय आहे, प्रोटेक्शन शील्ड असते, जेणेकरून अनऑथराइज युजर किंवा परवानगी नसलेल्या युजर्सकडनं तुमच्या डेटाला कोणतेही हानी पोचू नये. आता तुम्ही खालच्या डायग्राममध्ये बघू शकता की युजरनी लॉग इन केलेलं आहे. जर तो ऑथेंटिकेटेड असेल तर ती रिक्वेस्ट आयडेंटिटी बेस्ड पॉलिसी जाते, ऑथरायझेशनला जाते. जर तो युजर ऑथराईज असेल तर मग त्याला चेक केलं जातं की उदाहरणार्थ की त्याला लिस्ट बकेट म्हणजे S3चे डेटा बघू शकतो का, जर असेल तर मग तो S3च्या बकेटमध्ये जाणार आणि तिकडेसुद्धा चेक करणार की त्याला ती परमिशन अलाव केलं आहे की डिनाय केली आहे. तर अशा प्रकारे हे खूप असं स्ट्रॉंग असं ऑथरायझेशन आणि ऑथेंटिकेशनचं मेकॅनिझम आणि प्रणाली आहे. आता ह्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की AWSची आर्किटेक्चर रचना ही विश्वसनीय, स्केलेबल आणि सुरक्षित आहे. यामुळे एखादी वेबसाईट असो किंवा एंटरप्राइज ॲप्लिकेशन असो, AWS cloud solution विश्वासार्ह पाया ठरतो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो की AWS account कसं क्रिएट करायचं, त्याचे बिलिंग कॉन्फिगरेशन कसे करायचे आणि फ्री टायर म्हणजे काय ते आपण बघणार. फ्री टायरमध्ये तुम्हाला उदाहरणं सांगतो की जिकडे तुम्हाला काही पैसे द्यायची गरज नाही, तरी पण तुम्ही काही काळासाठी AWSच्या काही सर्व्हिसेस वापरू शकता. धन्यवाद.